हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? मजेतच असणार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Shamal Giri मनातील अबोल भावना. तर तुम्ही बघू शकताय की मी आग्र्यामध्ये ताजमहल पाहण्यासाठी आलेले आहे. हा बाहेरचा व्ह्यू आहे. गेट, एंट्रन्स गेट आहे. इथून आतमध्ये जातात ताजमहल पाहण्यासाठी. खूप छान आहे. पण आपण आतमधला व्ह्यू बघूयात. आतमधला व्ह्यू पण बघा किती सुंदर आहे. जसा तो फोटो दिसतो त्याच्यापेक्षा अजून खूप सुंदर आहे. खरंच म्हणजे शहाजहानचं खूप प्रेम असावं मुमताजवरती, त्यामुळे त्याने असा हा ताजमहल बनवला. असं म्हणतात की जगातील 7 अजुबापैकी हा एक आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. बघू शकताय की गार्डन वगैरे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते स्वच्छता आहे, हिरवीगार झाडी आहेत आणि पाहण्यासारखं आहे. मला तर इथून यावंसंच वाटत नव्हतं. मी दिवसभर तिथे होते, कारण शेवटी प्रेमाचं प्रतीक आहे, त्यामुळे काहीतरी जादू असणारच. तुम्ही पण आलात तर नक्की या आणि खूप छान आहे, खूप म्हणजे खूप. अन् हा दिसतो ना तो बघायला पण खूप सुंदर आहे, प्रत्यक्षात तर खूप छान दिसतो आणि खूप मोठा प्लेस आहे आतमध्ये आणि बाहेर पण. मुलांना पण बोर नाही होत यामध्ये. मग आम्ही येथे फिरून वगैरे झाल्यावरती नंतर फोटो वगैरे काढले, कारण मला आवडतं फोटो वगैरे काढायला, कारण तेवढेच क्षण कॅप्चर केले जातात, आपल्या आठवणी राहतात. आणि ते गार्डनमध्ये ना फ्रूटचे झाड आहेत, आवळा वगैरे, तर तिथे ना मंकीज खूप आहेत. तर ते मंकीज आवळे वगैरे खातात, त्यांच्या जवळ नाही जायचं, नाही तर ते अंगावरती येतात. हे बघू शकता, हा बाहेरचा एंट्रन्स आहे, खूप सुंदर आहे. बाहेर पण खूप मोठं गार्डन आहे आणि आतमध्ये पण खूप छान आहे असं बघायला. तर तुम्ही येऊ शकता इथं आग्र्याला ताजमहल बघायला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक पण करा. तर thank you for watching video. Bye.